नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत वाशिम जिल्ह्यात शिवपूर्व काळापासून वैभव संपन्न श्री नृसिंह सरस्वतींचे जन्मस्थान असलेले लाड कारंजा गाव. लाड कारंजा या गावात काळे आडनावाच्या घराण्यात नृसिंह सरस्वतींचा जन्म झाला. आजही हा वाडा मोठ्या दिमाखात उभा आहे. या गावात जैन लाड समाजाची वस्ती असल्याने कारंजा लाड असा या गावाचा उल्लेख केला जातो. या ठिकाणी नृसिंह सरस्वतींचे छोटेखानी सुंदर मंदिर पाहायला मिळते. मंदिरात रोज नित्यपूजा, आरती, होम हवन केले जाते. गुरु मंदिराजवळच नृसिंह सरस्वती स्वामींचे जन्मस्थान असलेला एक जुना वाडा आहे. येथील गुरुभक्त श्री गणेश पाटील यांच्याकडून आपण या वाड्याची माहिती घेऊया.
तर नृसिंह महाराज सरस्वती हे हे दत्ताचा दुसरा अवतार आहे. पहिला अवतार श्रीपाद पितापुरम, दुसरा अवतार नृसिंह महाराज सरस्वती कारंजा लाड आणि तिसरा अवतार स्वामी समर्थ अक्कलकोट.
तिथून.
असे दत्ताचे तीन अवतार आहेत. ज्यावेळेस त्यांचा जन्म झाला त्यावेळेस त्यांच्या तोंडातून फक्त ओम असे उद्गार निघाले होते. ओम व्यतिरिक्त जे काहीही बोलत नव्हते. जन्मापासून तर मुंजेचा कार्यक्रम असतो ब्राह्मण समाजामध्ये. सातव्या वर्षापर्यंत मुंजीचा कार्यक्रम करत नाही. सहाव्या वर्षी मुंजीचा कार्यक्रम होतो, सहाव्या सातव्या वर्षी योग्य मुंजीच्या कार्यक्रमापर्यंत महाराज काहीच बोलले नाही. ज्या दिवशी महाराजांचा मुंजीचा कार्यक्रम झाला त्या दिवशी महाराज स्पष्टपणे बोलले आईवडिलांना की मला पुढील कार्यासाठी वेदांच्या अभ्यासासाठी मला काशीला जावं लागेल. एवढं बोलल्यानंतर आईवडील व्याकुळ झाले. आईवडिलांना वाटलं की इथे इथं एक मुलगा सात वर्ष आधी तर बोलला नाही आणि आज बोलायला लागला तर इथून निघून जाण्याची भाषा करतोय, संन्यास घेण्याची भाषा करतोय. व्याकुळ झालेत ते. त्यांनी आईने म्हटलं मुलाला की तुम्ही इथून जाऊ नका, आम्हाला सोडून जाऊ नका. तर महाराज बोललेत की मी तुम्हाला एक नाही दोन अपत्य होईपर्यंत इथून जाणार नाही, तुम्हाला दोन मुलं होईपर्यंत मी इथून जाणार नाही. एका वर्षामध्ये त्यांच्या आईला दोन जुडी मुलं झाली. दोन जुडी मुलं झाल्यानंतर महाराज इथून काशीला निघून गेलेत. काशीला महाराजांनी वेदांचा अभ्यास केला. त्यानंतर महाराज नरसोबाच्या वाडीला जाणार होते. येताना मध्ये हा रस्ता असल्याकारणाने इथं मध्ये महाराज थांबलेत. आईवडिलांना भेटले, परत निघून जायचे. जायच्या वेळेस आईवडील परत व्याकुळ झालेत. आईवडील म्हणले की बा तुम्ही आता असे निघून चाललेत, आम्हाला करमत नाही तुमच्या व्यतिरिक्त. तर महाराज बोलले, ज्या ओम लिहिलेला आहे वरती भिंतीवर, महाराज बोलले ज्या ज्या वेळेस तुम्ही इथं माझं नामस्मरण कराल किंवा माझी आठवण काढाल तेव्हा मी इथं इथं तुमच्या दर्शनासाठी हजर असेल. हे शब्द देऊन महाराज गाणगापूरला गेले. गाणगापूरला महाराजांच्या पादुका आहेत, नृसिंह महाराज सरस्वती यांच्या पादुका आहेत गाणगापूरला. त्यानंतर महाराज यात नरसोबाच्या वाडीला राहिले. आजही कोल्हापूरजवळ नरसोबाची वाडी म्हणून प्रसिद्ध आहे. महाराजांचं ते कार्यक्षेत्र आहे. त्यानंतर महाराज कर्दळी वनामध्ये अदृश्य झालेले आहे. तुम्ही बऱ्याचशा लोकांच्या समाधी पाहिल्या असतील. नृसिंह सरस्वती महाराजांची समाधी नाही आहे. नृसिंह सरस्वती महाराज आजही जिवंत आहेत. इथं तुम्ही स्वतःहून नाही आलात, तुम्ही आणले गेलात इथं. इथं असे तशी कोणी येतच नाही सांगायला तर. हे रिअल ठिकाण आहे. या ठिकाणाचा शोध लावला टेंबे महाराज स्वामींनी. टेंबे महाराज स्वामींना ओळखता तुम्ही लोक? टेंबे महाराज स्वामींनी या ठिकाणाचा शोध लावला. त्यानंतर बरेचसे असे चमत्कार आहेत महाराजांचे. बऱ्याचशा लोकांच्या मनोकामना पूर्ण होतात इथं आल्यावर. आमच्याही झालेले आहे. बऱ्यापैकी वेळेस आम्ही इथं आलो. आमचा हा व्यवसाय असल्या कारणाने आम्हाला आठवड्यातून तीन दिवस इथं यावंच लागतं. आठवड्याच्या तीन ट्रिप आरामशीर असतात आमच्या इथं. तर ही अशी छोटीशी कहाणी आहे महाराजांची, एक हकीकत आहे. अशा पद्धतीने ही माहिती आहे. एवढी माहिती मी तुम्हाला दिली माझ्या पाखराच्या दोघं.